बाळा, एक गोष्ट तुझ्या लक्षात आलेली आहे का? अलीकडे जिथे तुम्ही पाहत आहात तिथे सर्व ठिकाणी तुझ्याच नावाची चर्चा होत आहे. कधी कोणाच्या ओठांवर, कधी कोणाच्या डोळ्यात, कधी कोणाच्या मत्सरामध्ये, रागामध्ये लोक तुझेच नाव घेत आहेत. कारण आता तुझ्या प्रकाशाचा प्रवास सुरू झालेला आहे. जीवनात एक वेळ अशी नक्कीच येते जिथे लोक तुमच्याबद्दलच बोलायला लागतात. कधी कौतुकाने, कधी मत्सराने, ईर्ष्येने, तर कधी तुच्छतेने, पण ते बोलतात. कारण आता तुम्ही शांत बसलेला नाही, तुम्ही उभे राहिलेला आहात. तुमच्या तेजाने, तुमच्या मेहनतीने, तुमच्या कष्टाने तुम्ही शून्यातून तुमचे विश्व निर्माण करत आहात. ते देखील पूर्ण विश्वासाने तुम्ही तुमचे जीवन जगत आहात. या गोष्टीचे काही लोक कौतुक करत आहेत, तर काहींना तुमच्यावर ईर्ष्या होत आहे. जेव्हा माणूस स्वतःला शोधायला लागतो, जेव्हा तो आपली क्षमता ओळखतो, तेव्हा हे जग शांत बसत नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही यशस्वी होत असता तेव्हा तुमचे यश त्या लोकांच्या असुरक्षिततेला जागे करते. तुमचे तेज त्यांच्या डोळ्यांना झोंबते. तुमचा विश्वास त्यांच्या मनातील भीतीला हलवतो. म्हणूनच लोकांच्यात आज तुझी चर्चा चालू आहे. लोक तुझ्याबद्दलच बोलत आहेत. हे लोक कधी तुझ्यावर हसत आहेत, कधी तुझ्यावर शंका घेत आहेत, तर कधी टीका देखील तुझ्यावर करत आहेत. पण ते थांबतच नाहीत. सतत तुझे नाव त्यांच्या ओठांवर आहे. हे सर्व घडण्यामागे कारण म्हणजे तुम्ही आता पहिल्यासारखे राहिलेला नाही. तुम्ही आता काहीतरी बनलेला आहात, झालेला आहात आणि त्यामुळेच हे जग तुझ्याविषयी एवढी चर्चा करत आहे. तुमच्यात झालेला बदल पाहून लोक आश्चर्यचकित झालेले आहेत. ही तुझ्याबद्दलची चर्चा म्हणजे तुझ्या यशाची साक्ष आहे, हे तू लक्षात घे. सगळीकडेच तुझी चर्चा होत आहे म्हणजे या जगाने तुला ओळखायला सुरुवात केलेली आहे. जेव्हा गंध असतो तेव्हाच तो गंध वारा वाहतो. जेव्हा प्रकाश असतो तेव्हाच सावली देखील तयार होते.
जेव्हा मूल्य असते तेव्हाच चर्चा होत असते. लोक बोलत आहेत याचा अर्थ हा की तुझ्या अस्तित्वाला आता अर्थ आलेला आहे आणि हेच यशाचे पहिले चिन्ह आहे. त्यामुळे बाळा, तू योग्य मार्गावर आहेस याचेच हे द्योतक आहे. त्यामुळे आता तुला कोणतीच काळजी करायची नाही, कारण तुम्ही योग्य मार्गावर चाललेला आहात. असाच स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि फक्त तुम्ही शांत राहा. जे तुझ्याविषयी बोलत आहेत त्यांना बोलू दे. तू फक्त तुझ्या कर्मांवर विश्वास ठेव, कारण तू जर त्यांना उत्तर देण्यात तुझा मोलाचा वेळ वाया घालवलास तर तू तुझे ध्येय हे विसरशील. साधकाला गौरव आणि निंदा हे दोन्हीही समान असतात, कारण हे दोन्हीही तुमचे मार्गदर्शन करत असतात. तुमचा होणारा गौरव तुम्हाला सांगतो की तुम्ही पुढे चाललेला आहात आणि तुमची होणारी निंदा ही तुम्हाला सांगते अजूनही लोकांना तुमच्या उंचीचे आकलन झालेले नाही, म्हणूनच ते तुझी निंदा करत आहेत. बाळा, सगळीकडे तुझी चर्चा होत आहे, कारण आता तुझ्या आयुष्याचा प्रकाश हा पसरायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा लोक तुझ्या नावाची चर्चा करतात तेव्हा समज तुझ्या कर्माची शक्ती जागृत झालेली आहे. त्यामुळेच लोक कधी गौरवाने कधी मत्सराने, पण प्रत्येक वेळी ते तुझ्याच ऊर्जेबद्दल बोलत आहेत. पण बाळा, तू शांत राहा. या तुझ्या निंदेकडे तू पूर्णपणे दुर्लक्ष कर आणि तुझ्या मार्गावर तू चालत राहा, कारण जेव्हा आमचा आशीर्वाद असतो तेव्हा जग आपोआप तुझे नाव घेते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुझे ध्येय तू नक्कीच गाठणार, तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. विश्वास ठेव बाळा. तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जेव्हा तुम्ही तुमचे कर्म प्रेमाने करता, जेव्हा तुम्ही कोणाचेही वाईट न करता प्रामाणिकपणे चालता, तेव्हा विश्व स्वतः तुमच्या नावाची चर्चा पसरवत असते. कधी कोणी प्रेरित होऊन तुमचे नाव घेते, तर कधी कोणी ईर्ष्येने रागाने तुमचे नाव घेते, पण दोन्हीही वेळेस तुमचेच नाव हे घुमत असते.
त्यामुळे तू आता आनंदी हो. तुझे नाव आता विश्वाच्या प्रवाहात सामील झालेले आहे. आता एका मोठ्या कार्यासाठी तुझी निवड झालेली आहे. सगळीकडे तुझी चर्चा होत आहे, कारण तू आमचे कार्य पार पाडत आहेस. त्यामुळे तुझे नाव हे गाजणारच, यात कोणती शंका नाही. त्यामुळे बाळा, आता तुला काहीही सिद्ध करायची गरज नाही, कारण तुझे अस्तित्वच सिद्ध होत आहे. सगळीकडे तुझी चर्चा होत आहे आणि हे आमच्या कृपेचे चिन्ह आहे. कारण आम्ही ज्या आत्म्याला आशीर्वाद देतो त्याचे नाव लोकांच्या हृदयात आपोआप उमटले जाते. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तू फक्त शांत राहा, नम्र राहा. तुझे कर्म, तुझे काम तू फक्त करत राहा आणि पूर्ण विश्वास ठेव तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावरही. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. तू फक्त चालत राहा. हे जग बोलतच राहील, पण अखेर तेही तुला प्रणामच करतील. काळजी करू नकोस. सर्व काही तुझे उत्तमच होणार. सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.